संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं वाणेवाडी या गावामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठा समाज जरांगे पाटलांच्यासाठी आज रक्तदान करतोय. उद्या वेळ पडली तर मुंबईमध्ये रक्त सांडायला मागं पुढं बघणार नाही. त्याच्यामुळं सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की मराठा समाजाच्या हक्काचं असणारं ओबीसी मधलं आरक्षण त्यांना द्या आणि मराठा समाजाचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं त्यांना हक्क अधिकार आहे तो कायमचा एकदा देऊन त्यांचा प्रश्न मिटवा, ही विनंती आहे. अन्यथा सरकार मराठ्यांना तुम्ही जर छळलं तर मराठा तुम्हाला डबल छळल्याशिवाय राहणार नाही. आज जी खुर्ची तुम्हाला दिलेली आहे ती मराठ्यांच्या मतावरती मिळालेली खुर्ची आहे. त्या मताची जाण ठेवा आणि मराठ्यांच्या मताच्या उपकाराची परतफेड करा. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण द्या, एवढी विनंती करतोय. येणाऱ्या 29 ऑगस्टला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली कोट्यावधी मराठा समाज मुंबईमध्ये येणार आहे. त्या मराठा समाजाची नुसतं पाणी प्यायची सोय करता करता तुम्हाला बेजार व्हावं लागेल. ही परिस्थिती येऊ द्यायची नसेल तर 29 ऑगस्टच्या आत मराठा समाजाला आरक्षण द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतोय. आणि आज लोकशाहीर शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. अण्णाभाऊ साठेंना मराठा समाजाच्या वतीनं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वानेवाडी गावातील संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन वानेवाडीतले पहिलंच रक्तदान आहे. जरांगे पाटलांच्या काशीद सर जरांगे पाटलांबरोबर प्रत्येक वेळेस आंदोलन करत आहेत, प्रत्येक वेळेस उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा म्हणूनच वानेवाडी गावातून किंवा काही साखळी उपोषण असेल, कुठले आंदोलन असतील, रस्ता रोको आंदोलन असेल, तसंच आज वाढदिवसानिमित्त जरांगे पाटलाच्या रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या बरोबर कायमस्वरूपी वानेवाडी आणि वानेवाडी परिसरातील मराठा समाज कायमस्वरूपी असंच पाठीशी राहणार आहे. 29 ऑगस्टला सगळ्यांनी मिळून 29 ऑगस्टला मुंबईला जायची पण जोरदार तयारी ठेवलेली आहे. तशी वेळ आलीच तर वानेवाडी काय बार्शी तालुक्यातून भरपूर गाड्या निघणार आहेत. त्याच्या अगोदर सरकारनं आरक्षणाची घोषणा करावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.